छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या निवासस्थानी गुढीपाडव्याचे पूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या जागेवर बोलताना महायुती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, अबकी बार 400 पार असे घोषवाक्य असून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना निवडून आणायचं असं सांगितलं आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं MCN न्यूजमध्ये. आपण केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराडजी यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्याशी आपण गुढीपाडव्यानिमित्त बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल गुढीपाडवा?
आज गुढीपाडवा हिंदू धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. हिंदू धर्मातील वर्षाचा पहिला दिवस. पंचांगाची सुरुवात आजपासूनच सुरू होते आणि प्रत्येक हिंदू बांधव आपापल्या घरासमोर गुढी उभा करतो, दर्शन करतो, पूजा घेतो आणि एक संकल्प करतो. आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे की येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे 2024च्या जून महिन्यामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्या टर्मची शपथ घेणार आहेत. त्यावेळेस लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असला पाहिजे. मागच्या वेळेस म्हणजे मागच्या 5 वर्षापूर्वी या ठिकाणाहून MIMचा खासदार निवडून आला होता, पण आता आम्ही सर्व हिंदू बांधवांना या निमित्तानं विनंती करतो की आपण महायुतीच्या पाठीमागे राहिला पाहिजे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून भारत देशाचा विकास होतो आहे आणि ह्या विकास करणाऱ्या खासदाराला निवडून दिलं पाहिजे. मागचे 5 वर्ष आपले वाया गेलेले आहेत, म्हणून या निमित्तानं महायुतीचा खासदार व्हावा हा आमचा संकल्प आहे.
आजपासून आता तुम्ही आता जी भाजपामध्ये चर्चा चालू आहे वरिष्ठांसोबत, तर छत्रपती संभाजीनगरच्या जागेबद्दल काही आणखी?
छत्रपती संभाजीनगर जागेचा संकल्प निवडून आणण्याचा आम्ही जरी केला असला, पण कोण उमेदवार असेल हे महायुतीचे नेते ठरवतील आणि जो कोणी उमेदवार असेल त्याचं आम्ही काम करू.
काय सांगाल? Ravi Shikare, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.